नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास दिल्यास 25,000 रुपये दंड व 3 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा. DNO Iqbal Sayyad police उपनिरीक्षक यांचे शाळेतील विद्यार्थ्यांना वाहन न चालवण्याबाबत आवाहन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा वाशी येथे स्टुडंट पोलीस कॅडेटच्या वतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, घरातील थोर मंडळी तुम्हाला दैनंदिन कामासाठी शाळा, कोचिंग क्लासेस जाण्यासाठी वाहनाचा वापर तुम्ही तुमचे वय 18 वर्ष पूर्ण झालेले नसताना व वाहन चालवण्याचा पुरावा परवाना नसतानाही वाहने चालवतात. तसेच तुमचे पालक सदर चालवण्यात येत देतात. ही बाब संपूर्णपणे बेजबाबदारपणाची व बेकायदेशीर आहे. अल्पवयीन मुलांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास पालकांना किंवा वाहन मालकांना दोषी धरले जाणार आहे व त्यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता, मोटार वाहन कायदा, जुव्हेनाईल जस्टिस ऍक्ट अशा विविध कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात येतील. अल्पवयीन मुलांनी 50 सीसी पेक्षा जास्त क्षमतेचे वाहन चालविल्यास त्यासाठी आकारण्यात येणारा दंड 25,000 रुपये आहे. तसेच मालक व पालकांना 3 वर्षापर्यंत सश्रम कारावासाच्या शिक्षेची तरतूद आहे. तसेच अपघात झाल्यावर इन्शुरन्स कंपनीकडून क्लेम नाकारला जातो व वयाच्या 25 वर्षापर्यंत संबंधित मुलाला वाहन चालवण्याचा परवाना मिळणार नाही व वाहन नोंदणी रद्द होते व नोकरी, पासपोर्ट मिळवण्यासाठी अडचणी निर्माण होतात. तरी मुलांनी वाहन चालवून स्वतःचा व दुसऱ्याचा जीव धोक्यात घालू नका. वाहनाऐवजी सायकल, ई सायकलचा पर्याय उपलब्ध आहे, जे सोयीस्कर, सुरक्षित आहे. तसेच महिला police head constable Gaikwad madam यांनी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना यांना गुड टच बॅड टच याबाबत मार्गदर्शन केले व पोलीस नाईक सारफळ यांनी सायबर गुन्हेबाबत मार्गदर्शन केले. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
आहे. या संकल्पनेतून हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बरंच काही माहिती आहे. मॅडमनी बरंच आपल्याला काय कायद्याचं सांगितलेलं आहे, गुड टच बॅड टचचं सांगितलेलं आहे, वाहतूक नियमाला सांगितलेलं आहे. मॅडमचं नेहमीच या शाळेला सतत भेटी असतात, हे आम्हाला समजलेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही मॅडमला आता मगाशी विचारलं तर मॅडमनी सांगितलं 2 दिवसापूर्वी आमचा प्रोग्राम झालेला आहे. त्यामुळं मी काही जास्त सांगत नाही, परंतु वाहतुकीचं आपल्याला बरंच काय माहिती असेल. आपल्या इथं वाहन आहेत का विद्यार्थी? घरी वाहन असलेली तुम्ही चालवतात का? चालवतात का? वाहतूक नियम माहित आहेत का आपल्याला, काय आहे काय नाही? थोडक्यात वाहतुकीचं सांगतो मी, माहित आहेत का?
वाहन कोण कोण चालवतं?
टाळ्याचा जसा आवाज असा आला तसं तुमच्या उत्तराचा आवाज येऊ द्या ना. वय नाही काय तर म्हणा.
टू व्हीलर चालवतं का? कोण कोण चालवत आहे? हात वर करा.
आणि चालवताना प्रभारी कोणी
बघा.
गवळी सर बोला ना.
सांगा. मुली मुली
खरोखर चालवत असतात तरच खरं आहे.
बरं बरं, 2 मिनिटं ऐकतो मी कार्यक्रमात
हा.
नाही.
आहे,
मुली चालवतात का?
हो हो, बरं मग मी फोन लावतो तुम्हाला तिकडे कार्यक्रमाला गेले.
विद्यार्थी मित्रांनो, गाडी चालवण्याचा अधिकार कधी आहे तुम्हाला? 18 वय पूर्ण झाल्यानंतर, ते पण ड्रायव्हिंग लायसन्स असेल तरच. ड्रायव्हिंग लायसन्स कशासाठी पाहिजे? तर तुम्हाला गाडी चालवता येते का नाही हे पाहण्यासाठी ते हे करतात तुम्हाला. सांगितलं. ठीक आहे, मॅडमनी बरंच काय सांगितलेलं आहे. Thank you.